कुणालाच सापडणार नाही एवढा हरवून बसलोय मी. कमी वेळात स्वतःच्या मरणाची स्वप्न रंगून बसलोय मी. मी माझ्या डोळ्यांनी माझ्या प्रेमाला बदलताना बघितले, याच डोळ्यांनी तिचं लग्न सुद्धा बघितले. जेव्हा तो तिच्या माथ्यात सिंदूर भरत होता, इकडे माझ्या शरीरातून जीव निघून जात होता. जातानाही जीव माझा ओटावर नाव तुझंच होतं. परत एकदा तुला सांगतो बाळा, मी तुझ्यावर केलेलं प्रेम ते मात्र खरं होतं.
माझ्या काळजाचा तुकडा, तू सोडून का मला गेला? कधी येशील मला?
कुणालाच सापडणार नाही एवढा हरवून बसलोय मी. कमी वेळात स्वतःच्या मरणाची स्वप्न रंगून बसलोय मी. मी माझ्या डोळ्यांनी माझ्या प्रेमाला बदलताना बघितले, याच डोळ्यांनी तिचं लग्न सुद्धा बघितले. जेव्हा तो तिच्या माथ्यात सिंदूर भरत होता, इकडे माझ्या शरीरातून जीव निघून जात होता. जातानाही जीव माझा ओटावर नाव तुझंच होतं. परत एकदा तुला सांगतो बाळा, मी तुझ्यावर केलेलं प्रेम ते मात्र खरं होतं.
माझ्या काळजाचा तुकडा, तू सोडून का मला गेला? कधी येशील मला?